जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी रुपाली कोळी. पाहूया काही ठळक वृत्त. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी जामनेर तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती नसल्याने हा दोन्ही पक्षांतर्फे स्वतंत्रपणे उमेदवार देण्यात आलेले आहेत.
गेल्या 25 वर्षापासून आपल्या या जामनेर तालुक्यात माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीची घोडदौड गेल्या 25 वर्षापासून सतत सुरू आहे. तसं पाहिलं तर 25 वर्षापासून या जामनेर तालुक्यातील जनता माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. आणि म्हणून की काय आपल्या या तालुक्यात सगळीकडे भारतीय जनता पार्टीची घोडदौड सतत सुरू आहे. मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तुमची नगरपालिका असेल, जवळजवळ आपल्या या तालुक्यातील जवळपास 90% ग्रामपंचायता या शतप्रतिशत भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहेत. विकास सोसायट्या या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहेत. शिवाय मार्केट कमिटी असेल, शेतकी संघ असेल, सगळ्या संस्था या भारतीय जनता पार्टीच्या आहेत. माननीय नरेंद्र मोदींनी जशी काँग्रेस मुक्त भारत ही जी घोषणा केली, त्याची सुरुवात मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं माननीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात ही जामनेर तालुक्यात झाली आहे. आणि म्हणून स्वाभाविक केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता कधी नव्हे ते महाराष्ट्रात ही शतप्रतिशत भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यामुळे आपल्या सगळीकडे एक चांगलं उत्साहाचं वातावरण असल्याने आणि सगळ्या कार्यकर्त्यांची स्वाभाविक अशी इच्छा आहे की बुवा मी या भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभा राहायला पाहिजे, कमळ या चिन्ह घेऊन मी निवडणूक लढली पाहिजे, कारण की एक चांगलं वातावरण आपल्या या जामनेर तालुक्यात भाऊच्या नेतृत्वामुळे निश्चित आहे. आणि म्हणून खूप गर्दी फॉर्मसाठी आमच्या या पक्षाकडे कार्यकर्त्यांची होती, अनेकांनी इच्छुकता दर्शवली. आपण आपल्या या तालुक्यात ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी म्हणून इच्छुकांच्या आपण अर्ज मागवले त्यावेळेस 108 जागांसाठी म्हणजे 108 उमेदवारांनी इच्छुकता पंचायत समितीसाठी दर्शवली आणि 78 उमेदवारांनी ही जिल्हा परिषदसाठी निवडणूक आपल्याला उभं राहायचंय अशी त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केली. परंतु तिकीट हे काही सगळ्यांना देता येणं शक्य नव्हतं. जागा या जिल्हा परिषदच्या 7 आणि पंचायत समितीच्या 14, त्यामुळे 21 लोकांना फक्त आपल्याला न्याय देता येणार होता. आणि आपल्या या हिच्यात आतापर्यंतचा इतिहास आहे की शेवटच्याच दिवशी माननीय गिरीश भाऊ महाजन आपले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे निश्चित करतात. आणि त्या सगळ्या व्यूहरचनामुळे मी यापूर्वी सांगितलंही होतं, ज्यावेळेस आपल्याशी चर्चा झाली होती मी म्हटलं होतं की हा सगळा अधिकार तिकीट ठरवण्याचा माननीय गिरीश भाऊंनी गिरीश भाऊंना कार्यकर्त्यांनी सर्वानुमते दिलेला असल्याने, सगळ्यांचा त्यांच्यावर विश्वास असल्याने आज अखेर आपण आज 1 वाजता आपल्या पक्षाचे एबी फॉर्म सगळ्या उमेदवारांना दिलेत. आपण प्रत्येक ठिकाणी एक एक सबस्टिट्यूट आपण असे दिलेत. सातीच्या साती गणांना आणि 14च्या 14 पंचायत समिती गण आणि सातीच्या साती जिल्हा परिषद गटांना आपण भारतीय जनता पार्टीचे एबी फॉर्म आज दिलेले आहेत. खरं तर 25 वर्षापासून जी यशाची दिशा आहे ती निश्चित यापुढे तशीच इथे असणार आहेत. यापूर्वी 7 पैकी 6 जागा या भारतीय जनता पार्टीच्या होत्या आणि 14 या पंचायत समितीच्या जागा या भाजपाच्या, 14 पैकी 10 या भाजपाच्या होत्या आणि त्यामुळे पंचायत समितीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची आपली सत्ता होती. एक चांगलं पारदर्शी काम आपल्या या ठिकाणी चालू असल्यामुळे भाऊंनी एक जिल्हा परिषद ताब्यात आल्यानंतर प्रयागताईंच्या रूपाने, खोडपे सरांच्या रूपाने या जामनेर तालुक्यात पहिल्यांदा अध्यक्षपदाचा बहुमान मिळवून दिला आणि त्यामुळे प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांमध्ये शिवाय जनते मतदारांमध्ये देखील आहे. कारण भाऊ आता मंत्री आहेत आणि भाऊ मंत्री असल्यामुळे त्या शासनाचा खूप फायदा आपल्या तालुक्यात विविध विकास कामांचा झपाटा सुरू आहे. अनेक ठिकाणी कामं झाली, काही कामं प्रस्तावित आहेत आणि त्यामुळे स्वाभाविकच चित्र एक चांगलं पॉझिटिव्ह असे एक वातावरण आपल्या या तालुक्यात भारतीय जनता पार्टीला निश्चित असल्याने आपल्या या मला विश्वास आहे, तालुका अध्यक्ष या नात्याने मला खात्री आहे की सगळे अगदी जोमाना कामाला लागून सगळ्याच्या सगळ्या सीटा या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील. कोणत्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम कायम भारतीय जनता पार्टीने माननीय गिरीश भाऊंनी केलेलं आहे आणि नाही म्हटलं तरी अनेक ठिकाणाहून संपर्क हा सगळ्या ठिकाणचा भाऊंचा असल्यामुळे शेवटी आज रोजी भाऊंनी जी उमेदवारी दिली त्यात जर का आपण मी नावं तुम्हाला दाखवतो की वाघारी जिल्हा परिषद बेटावद, वाघारी जिल्हा परिषद बेटावद गटातून सौ सुनीता विलास पाटील यांची भारतीय जनता पार्टीने उमेदवारी निश्चित केलेली आहे आणि त्यात वाघारी गणात सुनंदा प्रल्हाद पाटील आणि बेटावद गणात रमण तुकाराम चौधरी, तसेच फत्तेपूर तोंडापूर जिल्हा परिषद गटात रजनी जगन्नाथ चव्हाण, खाली फत्तेपूर गणात एकनाथ पांडुरंग लोखंडे आणि तोंडापूर गणात तडवी जलाल सुलेमान यांची उमेदवारी आपण निश्चित केलेली आहे. नेरी पळसखेडा जिल्हा परिषद गटात खोडपे सर या आधीच अध्यक्ष होते आणि त्यामुळे त्यांची उमेदवारी कंटिन्यू ठेवून त्यांच्या सौभाग्यवती ज्या आहेत विद्या दिलीप खोडपे यांची उमेदवारी दिलेली आहे. पळसखेडा गणात संगीता आनंदा पिठोडे यांना नव्याने संधी दिलेली आहे. नेरी गणात अमर शिवाजीराव पाटील यांची उमेदवारी निश्चित केलेली आहे. शेंदुर्णी नाचनखेडा गटात बीबी तुकाराम पाटील आणि शेंदुर्णी पंचायत समिती गण अमृत नामदेव खलसे, नाचनखेडा गणात मनाबाई धनराज चव्हाण, तसेच पहूर वाकोद जिल्हा परिषद गटात अमित महेश देशमुख, पहूरपेठ पंचायत समिती गणात आशा शंकर जाधव व वाकोद पंचायत समिती गणात सुरेश नामदेव बोरसे यांची उमेदवारी निश्चित केली आहे. शहापूर देऊळगाव जिल्हा परिषद गटात कल्पना राजेश पाटील आणि शहापूर पंचायत समिती गणात रुपाली नवलसिंग पाटील, देऊळगाव पंचायत समिती गण गोपाल धीरसिंग नाईक, तसेच पारधी लोंढी जिल्हा परिषद गटात विजया समाधान पाटील, पारधी पंचायत समिती गणात नीता कमलाकर पाटील आणि लोंढी पंचायत समिती गणात उज्ज्वला संदीप साबळे अशा उमेदवारांची यादी आज आपण निश्चित केलेली आहे. आणि आपल्या या तालुक्यात जशा या 7 जागा आहेत तशाच विधानसभा क्षेत्रात लोहाळा करमशेरा गटातही जी जागा आहे त्याची उमेदवारी आपण आज निश्चित केलेली असून त्याही गणात त्या भारतीय जनता पार्टीच्या सीटा निवडून येतील अशी मला खात्री आहे.
आपण आलो आहोत जामनेर येथील तहसील कार्यालय या ठिकाणी. या ठिकाणी शिवसेनाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर मनोहर पाटील हे उपस्थित आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या पक्षाचे फॉर्म हे किती भरले गेले आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती ते आपणास देतील.
आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होते. जवळपास सगळ्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत शिवसेनेने. महाराष्ट्रामध्ये पूर्वी युती होती, त्यामुळे आमचे लोक या तालुक्यात उभे राहत नव्हते. एबी फॉर्म आणायचो आम्ही आणि ते तसेच राहायचे. पण या वेळेला वरतून युती तुटली, शिवसेना अलग, भाजप अलग, आम्ही ते नुसता संदेश ऐकता खेपी पूर्ण तालुक्यामध्ये सगळा शिवसैनिक धावून आला आणि संपूर्ण गटामध्ये शिवसैनिक जोमाने उभे राहिलेले आहेत आणि भगवा खांद्यावर घेऊन या तालुक्यामध्ये शिवसेना काय करू शकते हे आम्ही दाखवून देणार आहे. जनतेच्या विकासाकरता इतकापर्यंत आतापर्यंत बघितलं या तालुक्याचा विकास तसाच राहिलेला आहे. तर त्या विकासाकरता सर्वसामान्य माणूस जो आहे तो सर्वसामान्य माणूस हा आमचा केंद्रबिंदू आहे आणि त्या आमचा केंद्रबिंदू आहे त्याकरता माझा शिवसैनिक झटणार आहे. शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद घेऊन उद्धव साहेबांच्या साथीदारानं माझा शिवसैनिक काम करणार आहे. या जिल्ह्यातून मला काही सांगता येणार नाही, कारण अजून आकडा घेण्याचं बाकी आहे जिल्ह्यातून. परंतु माझ्या तालुक्यातून 5 फॉर्म भरलेले आहेत जिल्हा परिषदचे आणि खाली सगळे पंचायत सीट्स भरलेले आहेत.
गट कुठला कुठला आहे आपला?
सगळ्या शेंदवणी आहेत, पौर आहेत, कोंडापूर आहेत, सगळे गट भरलेले आहेत. हां, तर माझा शिवसैनिक शिवसेना प्रमुखांच्या आदेशाने काम करणार आहे आणि या निवडणुकीमध्ये शिवसेनेला यश निश्चित मिळणार आहे. कारण की आमचा मतदार सांगतोय, नोटाबंदी सांगतोय, शेतकऱ्यांचे प्रश्न सांगतोय आणि शेतकऱ्यांचे हाल सांगतोय, सर्वसामान्य माणसाचे हाल सांगतोय की या तालुक्याचा विकास काय झालेला आहे.
जय भवानी,
जय शिवाजी.
कॅमेरामन अमोल शिंदेसह मी कावेरी कोळी, JBN Maharashtra news,
तर राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी असल्याने त्यांनी ठरवल्याप्रमाणे आपले उमेदवार जागा वाटपनुसार दिलेले आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका होणार होत्या त्यासाठी आज उमेदवारी अर्ज हे भरले जात होते आणि उमेदवारी अर्ज भरण्याची आज ही शेवटची तारीख होती. तर आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान क्षेत्र प्रमुख ॲडव्होकेट ज्ञानेश्वर बोरसे हे आपल्यासोबत आहेत. तर याबद्दलची अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
जामनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं 7 जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समितीच्या उमेदवार इथं डिक्लेअर केलेले आहे. जवळपास सगळ्या मतदारसंघामध्ये एक चांगले उमेदवार आम्ही दिले आणि गेल्या 5 वर्षाच्या या सरकारच्या दृष्टिकोनातून जवळपास 2.5 वर्ष झाले सत्ता येऊन, या 2.5 वर्षामध्ये नोटबंदी आणि याच्यामुळे झालेल्या तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक माणसाला, स्त्रियांना, सगळ्यांना जो त्रास झालेला आहे, या त्रासाच्या माध्यमातून परत शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही निर्णय आतापर्यंत अपेक्षित होते की अच्छे दिन आएंगे, तर असंही काही झालेलं नाही आहे. आणि ह्या ग्रामीण भागातून अगदी म्हणजे लग्न मौत असेल, कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप त्रास झालेला आहे आणि या त्रासाचं फलित येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमधून हे दिसणार आहे. आज आम्ही गेल्या 7 जिल्हा परिषदमध्ये चांगले उमेदवार दिले, प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि ह्या प्रयत्नातूनच येणाऱ्या या भावी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही 100% राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पार्टीच्या ताब्यात येणार आहे. आज इथं जरी मंत्री महोदय असले तरी या मंत्री महोदयाचं गेल्या 2.5 वर्षाचं कामकाज जर पाहिलं तर तालुक्याकडे कुठेही असं ठोक काम झालेलं नाही आहे. नगरपालिका त्यांनी कशा पद्धतीने हिसकून घेतलेली हे सुद्धा चित्र पुऱ्या जामनेर शहराला आणि जामनेर तालुक्याला माहिती आहे. तर अशा परिस्थितीत फक्त एक सत्तेचा उपभोग आणि एक हुकुमशाही पद्धतीने एक राजकारण चाललेलं आहे आणि एक कुठल्याही तरी पक्षाला यायचं आणि गर्दी करायची आणि त्या गर्दीमध्ये मी कुठेतरी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याच पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जेवढेही नेते आहेत, माननीय लोकनेते ईश्वर बाबूजी जैन असतील, संजय दादा गरुड असतील, DK Patil असतील, प्रमोद नाना पाटील असतील, तालुकाध्यक्ष प्राध्यापक शरद पाटील असतील, आम्ही सगळ्या लोकांनी एक संघटन उभं केलेलं आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्याच्या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्त्याला इथे न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. काही ठिकाणी जरी आमचे काही कार्यकर्ते नाराज असले तरी त्या नाराजीचं त्यांनी फलित समोर येऊन दाखवलेले की आम्ही या ठिकाणी जरी आम्ही नाराज असलो, जरी यावेळेस आम्हाला न्याय मिळाला नाही, पण तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही मनापासून संघटनेचं काम करू आणि संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याला कसं निवडून आणता येईल हे सिद्ध करून दाखवू. कारण आमचे जिल्ह्याचे स्थळ निरीक्षक जे होते प्रदेशचे दिलीप वळसे पाटील यांनाही आमचे नेते जे संजय दादा गरुड यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही ह्या 7 गटापैकी 5 जागा आम्ही निवडून आणून देऊ. आणि हे चित्र आता क्लिअर झालेलं आहे, कारण एबी फॉर्म ज्या उमेदवारांना दिले गेले, परिस्थिती डोळ्यासमोर असली आणि ह्या निरीक्षणमधून प्रदीप भाऊ लोढा असतील, पारस ललवाणी असतील, राजीव बोरा असतील, ह्या लोकांनी सुद्धा आता प्रत्येक गटागटामधल्या जबाबदाऱ्या वाटून घेतलेल्या आहे. आणि गटात जबाबदाऱ्या देत असताना आम्ही प्रदेशावर एक नेतृत्व म्हणून एक चांगलं ह्या मंत्री महोदयांच्या तालुक्यामध्ये गेल्या 25 वर्षापासून जरी त्यांची अबाधित सत्ता असली, हे जरी दिसत असलं, क्लिअर असलं तरीही यावेळेस पंचायत समिती आणि जिल्हा परिषद की ज्या ठिकाणी आम्ही 5 जागा ह्या जिल्हा परिषदच्या आणि संपूर्ण बहुमत जे पंचायत समितीला जवळपास 10 ते 12 जागा आम्ही पंचायत समितीचा आणून हा इथं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेसच्या पार्टीचा झेंडा फडकवणार आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका होणार होत्या त्यासाठी आज अर्ज हे भरले गेले आहेत आणि त्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची आघाडी झालेली आहे. तर त्यांचे किती भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे किती फॉर्म, किती अर्ज, किती उमेदवारी अर्ज हे भरले गेले आहेत याबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेऊया तालुका अध्यक्ष अजय पाटील सर यांच्याकडून.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं दोघंही एका विचारसरणीच्या दोघं पक्षांनी एकत्र येऊन या ठिकाणी निवडणूक लढण्याचा आम्ही निर्णय घेतला. आमची आघाडी झाली. आघाडी होत असताना काँग्रेस पक्षाला 2 जागा या ठिकाणी मिळाल्या जिल्हा परिषदेच्या आणि 4 जागा या पंचायत समितीच्या आम्हाला मिळाल्या. तर राष्ट्रवादी काँग्रेसला 5 जिल्हा परिषद जागा आणि 10 पंचायत समितीच्या जागा या ठिकाणी मिळाल्या. आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही शहापूर देऊळगाव हा जिल्हा परिषद गट आमच्या वाट्याला आला. त्या शहापूर देऊळगाव जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही शरद त्र्यंबक पाटील यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर दोघंही पंचायत समितीवर आमचे एक डॉक्टर दांडगे, राजनी येथील डॉक्टर कैलास दांडगे यांची उमेदवारी यांना दिलेली आहे. तर सामरोद येथील पाटील प्रियंका शिवाजी यांना शहापूर पंचायत समिती गणामधून आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यानंतर वाघारी बेटावद हा दुसरा जिल्हा परिषद गट आम्हाला या ठिकाणी आमच्या वाट्याला आला काँग्रेसच्या आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं 2 फॉर्म जिल्हा परिषदेसाठी या ठिकाणी भरले गेलेले आहेत. त्यामध्ये नाईक सुमन मुलचंद यांचा एक अर्ज आमच्या पक्षातर्फे आम्ही दाखल केलेला आहे. तर दुसरा अर्ज हा गाडे पुष्पाबाई शशिकांत यांचा हा दुसरा अर्ज आम्ही जिल्हा परिषदच्या साठी दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर बेटावद पंचायत समिती गणासाठी महाले दिनकर मोतीलाल लासर यांचा एक अर्ज आम्ही दाखल केलेला आहे पक्षाच्या वतीनं. आणि दुसरा अर्ज हा करपे जनार्दन सुखदेव मोईखेडा दिगर यांचा एक अर्ज या ठिकाणी आम्ही दाखल केलेला आहे पंचायत समितीसाठी. तर त्याच्यानंतर दुसरा जो गण आहे वाघारी पंचायत समिती गण, त्या गणामधून आमच्याकडे भीम मंगलाबाई दशरथ यांचा एक अर्ज या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यानंतर तडवी सरिता शरीफ सलीमा शरीफ यांचा एक अर्ज आमच्या पक्षातर्फे आम्ही दाखल केलेला आहे. असे एकूण जवळपास 6 अर्ज पंचायत समितीसाठी आमच्या पक्षाकडून आम्ही दाखल केलेले आहेत. तर जवळपास 3 अर्ज हे जिल्हा परिषदसाठी आम्ही दाखल केलेले आहेत.
अजून तुमची जर का उमेदवारी झाली, तुम्हाला जागा मिळाल्या तर तुम्ही कोणकोणती विकास कामे करणार आहेत?
आता साधारणतः जामनेर तालुक्याला जवळपास मागच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर गेल्या 5 वर्षापासून जिल्हा परिषदचं अध्यक्षपद हे जामनेर तालुक्यामध्येच होतं, परंतु कुठल्याही विकासाची कामं ही त्या ठिकाणी झालेली नाही. आता अगोदरच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जिल्हा परिषदचं अध्यक्षपद हे निरी मतदारसंघामध्ये होतं, तर त्या मतदारसंघामध्ये कुठलंही काम भारतीय जनता पार्टीच्या त्या लोकांनी त्या ठिकाणी केलेलं नाही. त्यामुळे साहजिक लोकांची त्यांच्यावर 100% नाराजी आहे. नंतर दुसरी टर्म जेव्हा जिल्हा परिषद अध्यक्षांची आली त्यावेळेस जिल्हा परिषदचं अध्यक्षपद हे शहापूर देऊळगाव जिल्हा परिषद या गटाकडे गेलं, ते दोघंही प्रयाग कोळी यांना त्या ठिकाणी मिळालं. दोघंही वेळेस 5 ते 5 वर्ष जामनेर तालुक्यामध्येच त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षपद जिल्हा परिषद राहिलेलं आहे. परंतु दोघंही मतदारसंघात जर आपण एकंदरीत अभ्यास केला तर दोघंपैकी कुठल्याही मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचं काम या ठिकाणी झालेलं नाही आणि त्याच्यामुळे लोकांचा प्रचंड रोष हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांवर नक्कीच राहणार आहे. अनेक ज्या निर्णय मोदी सरकारने घेतलेले असतील, फडणवीस सरकारचे काही निर्णय असतील, हे त्यांच्या सर्व चुकलेल्या निर्णयांची झळ या ठिकाणी त्यांना नक्की पोहोचणार आहे आणि जनता ही आमच्या बाजूने कौल दिला आणि आमची सत्ता जिल्हा परिषदेमध्ये आल्याच्यानंतर, पंचायत समितीमध्ये आल्याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारच्या अशी विकास कामांना प्राधान्य देऊ. मग रस्त्याचे कामं असतील, स्वच्छतेचे कामं असतील, गावामधले काही विकासाचे जे काही कामं असतील, अशा टोटल सर्वांगीण विकासावर आम्ही भर नक्कीच देऊ.
आपल्याला अजय पाटील सरांनी माहिती दिलेली आहे की जिल्हा परिषदच्या त्यांना 2 जागा मिळाल्या आहेत आणि पंचायत समितीच्या 5 जागा त्यांना मिळाल्या आहेत. त्याच पद्धतीने जी विकास कामे आहेत ती भाजप सरकारने गेल्या 5 वर्षात केलेली नाही आहे अशी त्यांनी माहिती आपल्याला दिली आहे. याबद्दल लोकांची तीव्र नाराजी, लोकांनी भाजप सरकारविरुद्ध त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे अशी सुद्धा माहिती आपल्याला सरांनी दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळात जर का आम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जे अर्ज भरले आणि उमेदवारी लढवताना जर का जागा आम्हाला मिळाल्या तर निश्चितच आम्ही विकासाची कामे सुद्धा करणार आहेत अशी सुद्धा माहिती आपल्याला अजय पाटील सर यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन अमोल शिंदेसह मी Lalita Gopal, JBN Maharashtra news, Jamner.
तर प्रथमच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या संभाजी ब्रिगेड पक्षाने देखील आपले उमेदवार काही पंचायत समिती गण व जिल्हा परिषद गटासाठी उभे केलेले आहेत.
अर्ज फॉर्म हे भरले जात होते, तर आपण संभाजी ब्रिगेड संघटना यांनी सुद्धा उमेदवारीचे अर्ज हे भरलेले आहेत. तर संभाजी ब्रिगेड संघटनेने पहिल्यांदाच समाजकार्यातून राजकारणात पदार्पण केलेले आहे आणि त्यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज हे भरलेला आहे. तर आपण याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया तालुका अध्यक्ष प्रदीप गायके यांच्याकडून.
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या 2017च्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेड पक्षाची 30 नोव्हेंबर रोजी रंगशारदा सभागृह मुंबई येथे राजकीय पक्ष म्हणून स्थापना झाली आणि त्या दिवशीच लोक क्रांतीचा एल्गार आम्ही पुकारला. शेतीमालाला हमी भाव आणि दारूमुक्त गाव हे घोषवाक्य घेऊन आम्ही आज जामनेर तालुक्यामध्ये मताचा जोगवा मागणार आहे. जामनेर तालुक्यात प्रस्थापित असणाऱ्या भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी या सर्वच पक्षांनी तरुणांना कोणतीही संधी किंवा कोणत्याही उमेदवारा या निवडणुकीत दिलेल्या नाहीत. आमच्याकडे आम्ही जे जिल्हा परिषदसाठी 1 आणि पंचायत समितीसाठी 6 उमेदवार ज्यांना आम्ही आमचा AB form लावलेला आहे ते सर्वचे सर्व उमेदवार हे 40च्या आतील आहेत आणि तरुण आहेत. आमच्याजवळ पैसा नसेल परंतु आमच्याजवळ आम्ही विचाराने श्रीमंत लोक आहोत. आतापर्यंत संभाजी ब्रिगेड संघटनेने आपल्या वैचारिक क्रांतीने बहुजनांचं एक सोशल इंजिनिअरिंग या तालुक्यात केलेलं आहे आणि या सोशल इंजिनिअरचा फायदा जरूर आम्हाला होणार आहे. तसेच आम्ही जिल्हा परिषदच्या 1 आणि पंचायत समितीच्या 6 गणांमध्ये आमचे चांगले उमेदवार जे इलेक्ट्रोमेरिट आहेत, जे लायबल आहेत असे उमेदवार आम्ही दिले आहेत. या 6 उमेदवारामध्ये आमचे जे उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित आहेत, उद्योजक आहेत. त्यामध्ये बेटावद बुद्रुक या गणातून जो आम्ही आमचा उमेदवार दिलेला आहे नितेश मोहन दारकोंडे हा एक सिने कलावंत आहे आणि त्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, शेतकरी शेतमजुरांचे जे प्रश्न असतील त्या प्रश्नावरती पथनाट्य आणि इतर काही सादरीकरण आतापर्यंत त्याने बऱ्याच महाराष्ट्रामध्ये केले आहे आणि एक सिने कलावंत म्हणून त्याने स्वतःचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि तो एक लोकजागृती आणि जनजागृती करत असतो. या सर्वांचाच आणि दुसरा विषय, या पंचायत समितीमध्ये संभाजी ब्रिगेड निश्चितच खातं उघडणार आहे आणि पंचायत समितीचा सभापती हा संभाजी ब्रिगेड ठरेल आणि येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड जामनेर पंचायत समितीमध्ये जो भ्रष्टाचार आणि जे ठेकेदारी बोकाळलेली आहे, ठेकेदारी मुक्त पंचायत समिती करण्याचा आमचा मानस असणार आहे. आणि याच विचारातून एका तरुणांना घेऊन आम्ही ही मोठ बांधलेली आहे.
बघितलं, जसं की आपण बघितलं, आपल्याला तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड संघटना या प्रदीप गायके यांनी माहिती दिलेली आहे की जिल्हा परिषदच्या 1 जागा आणि पंचायत समितीच्या 6 जागा ह्या आम्हाला मिळालेल्या आहेत आणि आम्ही 40 वर्षाच्या आतील जे तरुण आहेत ते आम्ही संभाजी ब्रिगेडच्या संघटनेच्या वतीने तयार केलेले आहेत आणि आम्ही तरुणांना जास्त याच्यात घेतलेलं आहे आणि येणाऱ्या पंचायत समितीच्या ज्या उमेदवार आहेत, सभापती आहेत, तो संभाजी ब्रिगेडचाच होणार आहे अशा पद्धतीची माहिती सुद्धा आपल्याला त्यांनी दिलेली आहे. कॅमेरामन अमोल शिंदे सह मी ललिता गोपाळ, JBN Maharashtra news, Jamner.
जळगाव जिल्हा परिषदेच्या म्हसावद बोरनार गटात आईविरुद्ध मुलगा अशी सरळ लढत होणार आहे. स्वर्गीय भिलागोटू सोनवणे यांच्या पत्नी लीलाबाई सोनवणे यांना भाजपाने उमेदवारी दिली आहे, तर मुलगा पवन सोनवणे यांना शिवसेनेने उमेदवारी जाहीर केली आहे. म्हसावद बोरनार जिल्हा परिषद गटातून होणारी ही लढत आईविरुद्ध मुलगा अशी जिल्ह्याच्या राजकारणातील पहिली लढत ठरणार आहे. शेवटी ही लढत पाहून असेच म्हणावे लागेल की राजकारण जिंकले, नाते हरले. jbn Maharashtra news चॅनलच्या कार्याची दखल प्रिंट मीडिया, दैनिक जनशक्तीसह जामनेर समाचार या वृत्तपत्रांनी सुद्धा घेतली आहे. jbn Maharashtra news चॅनलने सामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याबरोबरच ग्रामीण महिलांना सुद्धा प्रशिक्षण देऊन रिपोर्टिंग करण्याची संधी दिली आहे. त्यामुळे jbn Maharashtra news चॅनलच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा jbn Maharashtra news. नमस्कार.